नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील वडगाव बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीत हडसन येथील दोन तरुण पाणी पुरवठ्याचे साहित्य चोरून घेऊन जाताना आढळून आल्याची घटना उघडकीस आली असून या चोरट्यांचा बंदोबस्त करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. पाचोरा तालुक्यातील वडगाव बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीत पाणी पुरवठ्याचे काम सुरू आहे. पाणी पुरवठ्याचे साहित्य लोखंडी पाईप शैलेश उखानाईक व आनंद चिंधू मोरे, दोन्ही राहणार हडसन, तालुका पाचोरा हे चोरून घेऊन जाताना दिनांक 24 सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास गावातील तरुणांना आढळून आले आहेत. या संदर्भात पोलीस पाटील यांना देखील कळवण्यात आले आहे. वरील दोन्ही तरुण हे गावात चोरीच्या उद्देशाने फिरत असून या दोन तरुणांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी सरपंच पती भगवान बाळू पाटील यांनी पाचोरा पोलीस स्टेशनला तक्रार अर्जाद्वारे केली आहे. यावेळी भूषण पाटील, पत्रकार स्वप्नील कुमावत, विनोद पाटील, सागर पाटील, विजय पाटील, समाधान पाटील उपस्थित होते.